इचलकरंजीत महमद रफी गीतांचा गीत गाता चल कार्यक्रम रंगला. इचलकरंजी येथील गीत गाता चल संगीत प्रेमी आयोजित मोहम्मद रफी की याद में हा त्यांच्या अजरामर गीतांची सुरेल मैफिल शहरात तीन तासापेक्षा जास्त काळ चालू होती. सुमारे ऐंशी कलाकारांनी यात सहभाग नोंदवला.
शहरातील विक्रमनगरमधील आर्गे भवनमध्ये हा अनोखा उपक्रम संपन्न झाला. माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन आणि ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ ठिकणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन झालं. दरम्यान गायकांनी कला सादर केली. यात महिला, ज्येष्ठ नागरिकांचाही समावेश होता. संयोजक सलीम संजापुरे, निर्माता महेश मिनेकर तसेच आयोजक आकाश नवले, आनंद बुचडे, सौ शीतल मिनेकर, राजू पवार, प्रभाकर काटकर, शिवाजी पाटील, शौकत बागवान, विजय मछले, महादेव दाते, संतोष शिंगाडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.